अ, कलावती, अ बाई कलावती, उठ ना मा, उठ ना कलावती, अ बाई कलावती. हम्म, आई थांब थोडीशी बाई, कालपासून मला खूपच झोप येऊन राहिली, थकली बाबा काल डोबाले गेली तिथं. काय माय जवानसारखी जवान असून बापा व, हा काल मी त्यासोबत डोबाले चालती ना, सकाळी उठून पुरा धंदा केला मी ना, स्वयंपाकाला लागली तरी तू अजून उठता उठायची साय व बापा, माणसासारखी पसरत बापा नुसतं. पाय बाई आई, तुले कामं करायचे असेल तर करत जाय बापा, होते तेवढे करत जाय, नाही तर नको करत जाऊ. माझ्याकडून होते तेवढे करत जाईन मी ना बस, आपल्याकडून जास्त कामं नाही होत बाई. हो शरीर थकलं आता, पहिल्याच्या सारखं नाही राहिलं. हो मला काही काम नको सांगू आणि मला झोपू दे तू आता. हो थोडीशी झोपू दे. आहा, थकली बाई, हड्ड्या पाय कशा मोडते बापा देवारामा, हे बुडी सकाळी कलकल करून उठून देते बापा. बस बापा, मला तर तू हेच लक्ष नाही दिसते बापा, माया उरावर येऊन बसाचे, नवरा टाकून बसली इथं, नवरा टाकून बसाले तर तिथं अशीच करत असेल ना तू मानशी थाट. हा मानशी थाट कराले म्हणून ती सासू इथे ऐकून भाग नाही घे, नवरा भाग नाही घे. अं, त्यातच कुचिनपणा आहे ना, कुचिनपणा असाले. काय माय आई तुम्हाला म्हणून राहिली नवरा टाकून इथं बसली? हा तुला माहित आहे ना त्या जवळ किती हरामखोर आहे तर, तुला माहित असून नुसतं मानशी ताट म्हणतो बिचारे. हवं काल थकली म्हणून झोपली एवढा वेळ, त्यासाठी एवढी बोलून राहिली का व? हा एवढं बोलतस ते काय कैच्या काही बापा, कैच्या काही वय काय? हा कैच्या काही वय का म्हटलं, तू मार आपल्या मनानं मन मानशी थाट करतं, एवढ्या वेळ कोण झोपते, माणसाची जात झोपते, ते पोट्ट पायबर कसं झोपून राहिलं माणूस आहे म्हणून झोपून राहील ना. हा एखादी पोरगी बारगी असती तर सकाळी उठून कामा धंद्याला लागली असती. बाईची वेळ सकाळच्या पारगीची असते. दोघं दोघं नवरा बायका, नवरा बायको आहे का तुम्ही? नवरा बायको असाले हा इथं कामा धंद्यावर जावं लागते ना, तू बरोबर टायमावर उठशील तर सारं मीच कसं करणार आहे हो तू येवाला, तुला तर माया करायला पाहिजे बापा. त्याला कशी म्हणशील हो तू? हा त्याला कशी म्हणशील? ते ठरलं त्या पोरीचं पोरग नाही काय? माझ्या जर एखादा पोरग असतं ना, तुला लात मारून उठवलं असतं म्हटलं, त्या लात मारून उठवाले. मोठी सांगते मला नेहमी नेहमी उचक नाही देतं माय. हा चालली जाऊ का नवऱ्याच्या घरी? मी नवऱ्याच्या घरी चालली जाऊ काय? त्याने ठेवली ना सवत माया नावावर सवत ठेवाले. अव त्यानं सवत काऊन ठेवली असेल, त्या अंगात अशी करी नाही ना म्हणूनच त्याने ठेवली तिकडे. ठेवली म्हणजे क- बरोबर आहे त्याचं वालं. तुला टाकली काऊन? तू अशी धंदे करते ना, कुचिन धंदे, माणशी थाट करते ना. अहो त्याच अंगात ढोंगी आहे व, ढोंगी आहे ना तू. काय माय आई व मले मोठी सांगून राहील तोंडानं गोष्टी. तू जर एवढी चांगली असती तर दोन्ही दोघे पोराच्या हाताखाली टिकली नसती काय? हा त्या दोन्ही सुना तर तुला हाकलून देते, लात मारून काढते. मोठी सांगून राहिली मला तर ज्ञानाच्या गोष्टी. तू जर सुधी असती ना माया भावाच्या घरी टिकली असती तू, हा मायाजवळ नसती इथं सांगून राहिली मोठी तर. अय खराब मले खराब म्हणून राहिली का माय तू? मले खराब म्हणाले दोन पोराच्या हाताखाली टिकली नाही म्हणतं. अव अवदशे तू असते ना मय हे आलाय. हा नाही तर चांगली सुखात असते मी, महलात असते महलात. दोन्ही पोरं चांगले आहे, सुनाय चांगले आहे, मला कोणाला सांगून राहिली? हा चालली तिथं ननद, ननद घरात घुसली का घर फुटतेच. कोणती ननद म्हण तुझ्यासारखी असली म्हणजे तर बस मायचाही वाका होते आणि स्वतःचाही वाका करून घेऊन राहील तू तर. हा अशी आहे म्हणून नवऱ्याच्या घरी टिकली नाही, मला सांगून राहिली पोराच्या जवळ टिकली नाही, सुनाईच्या हाताखाली टिकली नाही. अहो तू पाय ना तू याच्या ना मला हे हे दिवस पाहा लागून राहिले आज, नाही तर मी सुखात मस्त सोन्याचा घास खात असती म्हटलं तिथं. मला सांगून राहिली मला उचकणं नको देऊ तू, उचकणं द्याले दोन्ही पोरं सासरे त्यापेक्षा. हा बारबन कुठचे काय गोष्ट करता आई, तिथं पसली नाही म्हणून आली माझ्याजवळ. माझ्याजवळ आले काय आली माझ्याजवळ? जाण त्या पोराच्या घरी. हा पोराच्या घरी जा आले काय आली माझ्याजवळ? अय मी त्याजवळ नाही आली, एक खोपणारी दिन तुझ्यावाल्या. जुनं घर वय आमचं, तू आली इथं अवदसा, तू याच्यानंतर मग इथं राहा लागून राहिलं. आ भावाईजवळ चांगली राहती, चांगली भाऊजाई सोबत चांगली राहती, तर काय हे दिवस पाहा लागले असते हो तुले? काय कमवायला जा लागलं असतं? आ दोन कामं भाऊजाईले करू लागले असते, सुखात राहिली असती मस्त. आ तिथं काम नाही करू लागे त्याले. हा त्याची वाट पाय कामाची. वा आय तर कोण खाऊ घालते हो ह्या जमान्यात? आय तर कोण खाऊ घालते म्हटलं, तूच तर मला आय तर नाही खाऊ घालत, त्या तर सुना झाल्या मायावाल्या. एवढे रंगारंगाची नको बोलून घेऊ, रंगारंगाची बोलाले. त्या घरी आली म्हणून एवढ्या रंगाची बोलून घेते का तुम्हाला? पडली आहे का मी? पडली आहे चाले. स्वतःच्या जिथं लात मारते तिथं पाणी काढतो म्हटलं, लात मारते तिथं पाणी काढाले. स्वतःच्या हिमतीवर कमावतो, स्वतःच्या हिमतीवर खातो. कोणाच्या कोणाच्या दहा रुपयाला लाजम नाही आहे मी, दहा रुपयाला लाजम असाले लाजम असेल तर म्हणून दाखवा मला कोण. सांगून राहिली मी, लाजमची गोष्ट सांगून राहिली. माय सारा मायचा भावाचा असता पैसा खाल्ला आल्यावर इकडे. आता मिचक मिचक दोन महिने झाले कामाला चालली तर मोठी ठसन दाखवून राहिली का तू? हा अवदसा कुठची. मला तसं वाटते माय तुला असंच सोडून द्यायला पाहिजे मी ना. हेच कारण असून तू नवऱ्याच्या घरी नाही टिकली, आज मला माहीत पडलं. साऱ्या बायका म्हणते मी त्याच्यासोबत भांडतो पण खरं आहे त्याचं. तुझ्यात गुण सुद्धा नाही आहे, गुण सुद्धा असाले. तुझ्यात जर गुण सुद्धा असता तू इथं नसती. हे म्हणले मग मी लिहून देतो तुला आता. तर मग बापा जेवढा त्याचा हक्क आहे, हा माझ्या बापाच्या माझ्या बापाच्या कमाई असू, माझ्या बापाची कमाई खाल्ली मी ना. माझ्या बापाने जेवढं कमावून ठेवलं होतं तेवढं धन दौलत आहे तुमच्याजवळ. हा मोठी सांगून राहिली मला तर तेनच माझ्या बापाचं खाल्लं, माझ्या बापाचं सांगून राहिली मोठं तर मला हिस्सा पाहिजे या वर्षी वावरातला सांगून राहिली मी. हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे, विषय संपला. तुला हिस्सा दिला तर माजूनच जसे हो तू तर. हा हिस्सा दिल्यावर माजून झाले. हा इन मिन साडेतीन एकर वावर त्यात हिस्सा मागून राहिली. हा चल बैलासारखं काम करणं खाय, सांगू नको इथं कोणाला, कोणी हिस्सा नाही देत तुले. हिस्सा देण्याच्या लायकीची तरी आहे का हो तू? लायकीची असाले. हा घरफोड्या कुठ गोष्टी करत कुत्रे. इथं कोणाला सांगून राहिली? हा इथं कोणाला सांगून राहिली म्हटलं? खरी खास तर वन माहिती तुझ्याच्यानं झालं व तुझ्याच्यानं वन व्हायले. मी ना म्हटलं होतं त्या समीर सोबत माझं लग्न करून दे, तेव्हा माझं लग्न समीर सोबत कोणी करून दिलं तू ना? अहो मी लव्ह मॅरेज केलं असतं ना सुखात असती म्हटलं. त्याच्या घरी बंगला गाड्या धन दौलत किती हाय. हा तुया म्हणजे तुही लाज राखली मी ना, म्हणजे तुला खाली नाही पाहा लागलं पाहिजे बा म्हणून मी ना त्या मनाचा नवरा केला, त्या मनाचा नवरा केला. आणि तूच आता मला अशी म्हणून राहिली, अशी म्हणाले. माया मनाचा करून दिला म्हणजे माया मनाचा चांगला होता ना, चांगला नियतीचा होता तो, म्हणूनच तू टिकली नाही. तू चांगल्या नियतीची नव्हती ना, तुला जरी माई लाज राखली ना तेवढीच माई लाज खाल्ली तुला. हा तू सुधी आहे का व? लग्न करून तू तसे कामं केले, सोडले का तुला कामं? कोणाला सांगून राहिली मला जुनं उखरायला नको लावू तू, मला असं असं नको समजू का मला काही माहित नाही म्हणून. हो चांगली खाल्ली पिल्ली मी लोकांसमोर काढून तू वाली, मग लोकही म्हणून का हिची माई हिचीच हिचीच हे काढून राहिली म्हणून. हो मी पाहणार नाही तू माई पोरगी होय म्हणून सांगून राहिली, मी तुझी माय होय म्हणून विचार नाही करणार नाही मी. <laughs> बोलून घे, बोलून घे ना, नाही बोलून घे, बोलून घे बस आजच्या दिवस. आज रात्री माझ्या फाशीवरच दिसतो मी तुले. बोलून घे, बोलून घे घे. कोणत्या धमक्या नको देऊ, कोणत्या धमक्या द्याले नवऱ्याले, अशा कोणत्या धमक्या दे. हा शेवटी नव नवऱ्यानं दुसरी सवत त्यासमोर आणली तर माझ्या घरी पळत आली होतू. हा त्या कोण खरंच मरण नव्हती काय? एवढी जर चांगल्या नियतीची असती तर कवाची मेली असती, राहिली असती का तू?
माय बाई, म्हणजे त्यासमोरच घेऊ का फाशी मी? घेऊ का त्यासमोर? अ, नाही घे ना माझ्यासमोर, काय घेतो? मैतीत साऱ्या गावाला बोलवा लागेल ना, त्याच्या पहिलेच बोलावून घेतो मी सर्वेले त्या मैतीत. आ म्हणजे कसं तुही मौत ते डोळ्यानं पाहिजे बरं तरी वाटन लोकायले, हेच करी नाही केले हिनं सुद्धा करी नाही केलं लोकायले बरं वाटन. कर कर. म्हणजे तुले माझ्याबद्दल काहीच प्रेम भावना काहीच नाही का व? आ तीच पोरगी आहे ना मी. बापा मला काहीच भावना नाही आणि कदर नाही आहे. माझ्या दोन पोराची मला कदर आहे, भावना आहे त्याच्याबद्दल. तर सुनैले मी कदर लावतो एक टाइम, पण तुले नाही लावत. त्या लायकीच नाही आहे ना तू. मायलेच तर किती रंगारंगाचं बोलून बसतं व. आ टिकली नाही म्हणते सुनाईच्या हाताखाली, तू का सुधी असशील का म्हणते. हे का बोलणं कमी झालं का तुझ्या मला? नाही कमी झालं का म्हटलं? असे इले तर मी थुक थुकतो त्या तोंडावर, मी अशी बोलतो ना तू थुकतो त्या तोंडावर. आ काय कदर राय ना मला? तर उद्या मरायची आत्ता मर सांगून राहिली मोठी मला, तर मराच्या धमक्यात देऊन राहिली. हम्म.